सर, स्टडी केस स्टडी घेऊन सिंगल ट्रेड आणि सिंगल ट्रेडच काम करतो.
हम्म. हा,
आणि हाच जो पेशंटचा, रिलेटिव्हचा जो गैरसमज आहे आणि तो आपल्याला काढून टाकायचा आणि क्विक रिझल्ट द्यायचा.
काढून टाकायचं.
म्हणजे जे आपल्याला म्हणतात स्लो रिझल्ट येतो ॲलोपॅथीने किंवा होमिओपॅथीने यांनी त्यांनी, पण आपण तिघं एकत्र येऊन त्या पद्धतीने आपण काम करूया.
हम्म.
मला असं वाटतं आपण केस डिस्कशन केलंय. आता आपण काय करू, प्रत्येकाची एक सर आपलं शूटिंग करतातच आहे, प्रत्येकाची आपण एक इंट्रोडक्शन देऊया की आपण कोण आहोत आणि आपण याच्यामध्ये काय काम करतो. माझ्यापासून सुरुवात करतो.
हा.
नमस्ते, मी डॉक्टर प्रशांत शेलार. मी स्वतः एम बी बी एस आणि डायबेटॉलॉजिस्ट आहे. माझं सुप्रॅश हॉस्पिटल चाकण आणि नारायणगाव इथे आमचं हॉस्पिटल आहे वीस वीस बेडचं. आणि त्याच सुप्रॅशच्या माध्यमातून आम्ही होमिओपॅथी, ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक यांच्या त्रिवेणी संगमाने पेशंटला रिलीफ देण्यासाठी एकत्र आले आहोत. आणि भरपूर पेशंट ऑलरेडी आम्ही रिझल्ट दिलेला आहे. आज एक केस डिस्कस केली, इथून पुढे भरपूर केसेस आम्ही डिस्कस करत राहू. ह्याच पद्धतीने आपण सरांची ओळख घेऊया.
सर, एक सेकंड.
मी डॉक्टर शिवाजी सातारकर, होमिओपॅथिक प्रॅक्टिस करतो आणि होमिओपॅथीबद्दल असलेले गैरसमज तुम्ही त्रिवेणी प्रोग्राममध्ये आल्यानंतर बऱ्यापैकी कमी होऊन जातील.
बरं,
हा, होमिओपॅथीबद्दल असलेले गैरसमज की स्लो ॲक्शन होते, लेट रिझल्ट मिळणार, तर ते त्रिवेणी प्रोग्राममध्ये आल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. आणि काय सांगायचं सर,
बस तुमचे मेन इंट्रो बघतोय एवढंच.
नाही,
आपले एक्सपिरियन्स समजा एखादा, आता आपण एक्सपिरियन्स बरेच शेअर केले,
शेअर केले आपण.
केले त्यांनी.
हा, होमिओपॅथी
आपला प्रॅक्टिसचा एक्सपिरियन्स समजा तुम्ही किती वर्ष काम
हा मी एक दहा मी मी दहा वर्षांपासून प्रॅक्टिस करतो आणि खूप सारे केसेस हँडल केले आहेत, आउट काढले आहेत, क्युअर दिला आहे त्यांना, परमनंट क्युअर दिला आहे. जसं काही blockage, paralysis,
Very
varicose veins, rheumatoid arthritis, single किडनीवाले असणारे रुमॅटॉइड आर्थरायटिसचे केस माहिती आहे सरांना.
करता?
असे केसेस बऱ्याच बाहेर काढले आम्ही त्रिवेणी प्रोग्राममधनं. आम्ही त्याचा डेमो पण दाखवू तुम्हाला.
बरं,
त्रिवेणी प्रोग्रामची एक साईट बनवून आम्ही त्याच्यावरती दाखवू आणि पब्लिक पब्लिसाईज करू त्याला. पब्लिकली सगळ्या पब्लिकला कळायला पाहिजे असं करू आपण, हे की नाही. त्या केसेस बघून समाजातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक डॉक्टरला हा कॉन्फिडन्स येईल की आज प्रत्येक पॅथीने एकमेकांसोबत काम करूनच आपण कॉम्प्लिकेटेड केसेस बाहेर काढू शकतो, हे एक समज येईल सगळ्यांना.
आयडिया.
हा, आणि तो समज येणं गरजेचं आहे. आज विनाकारण ही पॅथी चांगली, ती पॅथी चांगली, यांना हे अलाउड, त्यांना ते अलाउड, हे राहिलंच नाही जग आता. आता सगळ्यांना कॉम्प्लेक्स डिसीज झाली आहे. एका कोणत्या तरी पॅथीचं आपण घेऊन नाही चालणार. आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करून पेशंट महत्वाचा, सर्वांसाठी पेशंट महत्वाचाच असला पाहिजे.
अगदी बरोबर.
मग ती पॅथी कोणती असो. आता ऍक्सिडेंट झालाय आणि मी म्हटलो नाही होमिओपॅथी नीट करून नाही चालणार ना, तसं ऍक्सिडेंट झालाय ॲलोपॅथीकडे जायलाच पाहिजे.
बरोबर.
तिथं प्रॉपर तो ट्रीट व्हायलाच पाहिजे. एम आय आलाय, अटॅक आलाय, हार्ट अटॅक बसलाय आणि तो चेस्ट पेन मी तेव्हा केस नाही घेऊ शकत बसणार ना, तेव्हा तो प्रॉपर आयसीयू मध्ये गेला पाहिजे, तो त्याला थ्रोम्बोलाइज झालं पाहिजे, नंतरच्या गोष्टी नंतर.
बरं.
पण सगळ्या गोष्टी ज्या त्या पॅथीकडे आहेत त्या पेशंटला पण ते अवेअरनेस असलं पाहिजे, कोणत्या पॅथीकडे जायला पाहिजे, कोणत्या पॅथीकडे आता जायला पाहिजे, कोणत्या पॅथीकडे नंतर जायला पाहिजे. हे त्रिवेणी प्रोग्राम मध्ये आल्यानंतर आणि असे पण काही पेशंट असतील की ज्यांना नाही कळत आहे की आता मी हा असा असा आजार आहे आमचा आणि आता आम्ही कोणत्या पॅथीकडे जायचं, त्याचं गायडन्सही आम्ही करतो, त्यासाठीही गायडन्स करतो आम्ही. तुम्ही या, आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला त्याच आमच्याकडे ट्रीटमेंट नसेल घ्यायची नका घेऊ, आम्ही तुम्हाला गाईड करू की तुम्ही कोणत्या डॉक्टरकडे जायला पाहिजे, कोणत्या पॅथीकडे जायला पाहिजे, हे गायडन्स पण आम्ही करू.
बरं. गुड.
मी डॉक्टर सुजित हळणकर, एम डी आयुर्वेदा, मागच्या तीस वर्षापासून प्रॅक्टिस करतोय आणि माझी प्रॅक्टिस ट्रेडिशनल आयुर्वेदामध्ये आहे. म्हणजे आयुर्वेदा जे आहे हे आपल्या गावापासून सुरुवात झाली आहे आणि त्या बेसमधनं आम्ही काम करतोय. म्हणजे जे गावचे आपले वैद्य लोक छोटे छोटे हे करून एक एकटा एका एकामध्ये स्पेशलाइज झालेला असतो, त्याप्रमाणे तसे वनस्पती वापरून आम्ही करतोय. मी स्वतः साडेचारशे वनस्पती ओळखतोय, जंगलात जाऊन आम्ही स्वतः गोळा करतो आणि कव्हर करतोय.
Great.
कॅन्सर, इन्फर्टिलिटी, लिव्हर प्रॉब्लेम्स, किडनीचे इश्यूज काही असू द्या, एकदम क्रॉनिक केसेस घेऊन या, काढू बाहेर आपण. आता आपण तिघे एकत्र होऊन काम करतोय म्हटलं तर प्रश्नच येणार नाही, कसं भीती पण नाहीये कुठल्याही पेशंटला की बाबा अरे जरा जास्त आलं तर काय करायचं, जास्त आलं आपली ॲलोपॅथी आहेच तुम्हाला सपोर्ट करायला.
बरोबर.
हा, एकत्र मिळून आम्ही काम करण्याचा प्लॅन केलाय.
Very good.
Thank you.
Good.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज कोतकर. माझं बी एम एस झालेलं आहे. मी साधारण पंधरा वर्षापासून आयुर्वेद प्रॅक्टिस करतो. हे त्रिवेणी प्रोग्राम करायचा उद्देश हाच होता की पेशंटचं बेनिफिट हे पहिले आमचं पहिला मोटो हा आहे की एक एकच पेशंट तीन पॅथीकडे एकाच वेळी जाऊ शकत नाही, कारण की त्यांचे विचार जुळतीलच हा काय कुठे भरोसा नाही आहे. दुसरी गोष्ट, जे ट्रीट करणार आहे ते एकाच छताखाली जर ट्रीट केलं तर प्रत्येक आम्ही तिघं समजून घेतो की बाबा ही ट्रीट याचं पॅथोफिजिओलॉजी काय झालेलं आहे, मी काय करणार आहे, आयुर्वेदाचे लिमिटेशन्स काय आहेत, होमिओपॅथीचे काय आहेत आणि ॲलोपॅथीचे काय आहेत. आम्ही हे समजून हा ॲक्च्युली प्रोग्राम तयार केलेला आहे. याच्यातनं आमचा उद्देश हाच आहे की बाबा पेशंटला कमी दिवसात क्रॉनिक आजार लवकरात लवकर त्याला पूर्णपणे बरा करून देणं हा आमचा मोटो आहे. याच्यासाठी आम्ही हा त्रिवेणी प्रोग्राम तयार केलेला आहे. याच्यातनं पेशंटचा जास्तीत जास्त फायदा व्हावा हा आमचा मोटो आहे. आणि याच्यातनं आम्ही आता सुरुवात केलेली आहे. जसे जसे केसेस येतील तसं तसं आम्ही आप-, आपणापर्यंत पोहोचूच. पण तुम्हाला काही अडचण आली किंवा तुम्हाला कळतच नाही की आपण आता काय करावं, कॅन्सर झालाय, अरे बापरे किडनीच फेल झाली, अरे बापरे लिव्हरच फेल झालं, आता कुठे जाऊ, तर सरळ यायचं सुप्रॅश हॉस्पिटल त्रिवेणी प्रोग्रामला आम्हाला भेट द्या, आम्ही सरळ तुमची केस हिस्ट्री घेऊ, प्रॉपर तुमचं अनालिसिस करू आणि मग आमच्याकडे आम्ही तुम्हाला शंभर टक्के त्याच्यातून बाहेर काढू असे आमच्याकडून आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. तुम्ही एकदा भेटणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तुम्ही आम्हाला भेटू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काही असलं तरी या, मग आपण त्याच्यातून मार्ग काढूया. हो, स्लब निघ निघतोय ना सर स्लब? गंडूश नाही खूप धावण आणि गंडूश. ऍक्च्युली डायबेटिक फूड मध्ये काय करतो आपण, धावण करतो ना, तर याच्यात आपण गंड काय धावण तर करू शकत नाही, आपण गंडूश करू शकतो, पण फोर आवरली करतोय
हम्म. नाही करू शकत. हम्म.
म्हणजे आपण टायमिंग वाढवला आणि कॉन्सन्ट्रेशन वाढवलं, म्हणजे आपण फिफ्टी पर्सेंट आपण त्याला कॉन्सन्ट्रेट केलं असं, म्हणजे चार ग्लास चार कपचं दोन कप करायचं आणि मग ते तोंडात धरायचं.
बरोबर. ओके. दोन करा. हम्म.
मग आता त्याच्यात ना आता एक अमृत आणि आमलिकेचा सोरस आणलाय मी, तो सोरस चालू करायचा, त्याच्यात चार चमचे मध टाकायचं, मॉर्निंगला सकाळी उपाशी पोटी, रात्री झोपताना घ्यायचं.
हम्म.
म्हणजे रसायन काम एक साईडला होईल, वात रक्त वात आणि रक्त बी दोन्ही पण नॉर्मलाइज होतील आणि मग रस रक्त रसपाचक चालू आहे आता सात दिवस, नंतर रक्तपाचक, नंतर मांसपाचक, सात सात दिवसाच्या गॅपने चेंज करायचं असं.
हम्म. हम्म. करा. जर कंट्रोलमध्ये नाही आलं वुंड तरी पाच सहा दिवसांनी सांगा.
चालेल ना. त्याच्यात तुम्ही सांगा काही ऍड करायचं आहे का?
एकच नाही, एकच इंग्रेडियंट आहे, तो बॉईल करायचा आणि रात्री गागल करायला लावायचा.
हा
सगळं जेवण बिवण झाल्यानंतर रात्रभर तो स्वाद राहू दे.
मग चालू करा ना आता, काही इश्यू नाही.
चांगला इफेक्ट करूया.
हो.
ठीक आहे, मी दोन दिवसांनी पाठवतो तुम्ही तुमच्या तऱ्हेने जाऊ दे, काही इश्यू
हा, नंतर चालू करू.
नाही नाही तुम्हाला म्हणजे कोणता म्हणजे काय त्याच्यात व्रणरोपण होईल का?
नाही. हा, ओपन
मग ठीक आहे ना, मग व्रणरोपण तर तुम्हाला हा
ते आहे ते चालूच ठेवा, प्लस फक्त रात्रीचं ते न देता हे घ्या, देऊ दे एक ग्लास, काही फरक पडतो.
चालेल ना, काही इश्यू नाही. आपण त्याच्यात एक फक्त ऍड करणार आहे एवढंच आहे, दुसरं काही नाही.
एक ऍड करूया. ओके.
म्हणजे आपल्याला वुंड प्रॉपर एक पंधरा दिवसात हील व्हायला पाहिजे असं आपलं टार्गेट आहे.
हम्म, हम्म.
आणि एकवीस दिवसापर्यंत आपण रस रक्त मांस क्लिअर करून, म्हणजे धातुअग्नी क्लिअर करून आणि मग त्याचं प्रॉपर रसायन नंतर स्टार्ट करायचं, म्हणजे अमृत अनामलिक.
बरोबर. सेल्सची आता सी ए मध्ये सेल्सची ग्रोथ असते, ती कंट्रोल करण्यासाठी काय करता?
पित्ताचं पचन करावं लागेल ना आपल्याला, पित्त तर कमी करावं लागेल.
त्याच्याने स्पीड कंट्रोल होणार.
अजून तर आतापर्यंत आपण दुष्ट आता सर जे देत आहेत ना त्याच्याने स्पीड तर कंट्रोल राहील तो, म्हणजे जो माइंड ब्लॉक आहे तो निघून जाईल, म्हणजे जो मनाचं खवैगुण्य ते क्लिअर होईल, म्हणजे ते रसावर काम करणार नाही, म्हणजे रसाचं जे परिवहन आहे ते प्रॉपर होणार, म्हणजे जे डिवायडेशन आहे ते होणार नाही, म्हणजे जी ग्रोथ आहे ते आटोक्यात येईल ना.
हम्म, हम्म. हा. हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. ठीक आहे, ओके.
म्हणजे माइंडचा मनाचा रसाचा संबंध आहेच ना, आणि पित्ताचा आणि
हम्म. आहेच. तो तर सगळ्याच गोष्टीत आहे.
हा,
Mind is main.
पित्ताचा आणि मनाचा संबंध आहे.
बरोबर आहे का नाही? पित्तव स्रोतस आणि मनोवह स्रोतस हे तर कोरिलेट करतात ना बरंचसं.
आम्ही आम्ही माइंडला कसं खेळतो सांगतो. त्याला एवढा काउन्सिलिंग करतो, एवढा काउन्सिलिंग करतो, तुझ्यासारखा पॉवरफुल कोणच नाही.
हा हा
कुठे टाटात गेला होतास, किती पेशंट होते?
अच्छा हा हा
हजार बाराशे होते. त्याच्यात तू कसं दिसत होतास? तुझ्यापेक्षा वर्स्ट होते, वर्स्ट होते, जगतात ना, तू इझिली बाहेर पडू शकतो याच्यात.
हम्म.
पूर्ण तयारी कर मनाची, मी याच्यातनं बाहेर पडणार. एकदाच
बरं, स्ट्रॉंग will power वाढवायचं.
Will power.
पूर्ण पूर्ण वेळ त्याला घरी जाताना असं वाटायला पाहिजे की मी कॅन्सरवाला नाहीच आहे.
बरोबर
येताना चालत बिलत फिरत खुश होऊन येतो.
बरोबर
<laughs> असं माइंड सेट केल्याशिवाय काहीच होत नाही.
हम्म, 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 हम्म.
Mind is very important.
बरोबर. आणि तसंच आपण जसं आता आपल्या त्रिवेणी प्रोग्राममध्ये आता आयुर्वेदाचं डिस्कशन केलं की सुजित सर आणि मनोज सरांनी, तर आता आपण माइंड will power हे मोटिवेशन समजा आपण झालं, पण जे आपला सगळ्यांचा जो माझा पण गैरसमज होता की होमिओपॅथी म्हणजे काय, होमिओपॅथी म्हणजे फक्त साबुदाण्याच्या गोळ्या, असा माझा गैरसमज होता. जोपर्यंत मी सातारकर सरांबरोबर गेले वर्षभर आम्ही त्याच्यावरती काम करतोय, डिस्कशन करतोय.
बरोबर. हम्म.
मला असं वाटतं जरा सर सरांकडून आपण समजून घेऊया की ते मोटिवेशन अधिक वेगळी गोष्ट, परंतु माइंडवरती कसं काम करतात जेणेकरून माइंडचे ब्लॉकेजेस काढून ते पेशंटला, जसं आता आपण कॅन्सर पेशंटची केस डिस्कस करतोय, तर ते कसा रिलीफ देतात जरा सरांकडून आपण समजून घेऊया.
हम्म. बरोबर.
काय होतं ना सर, सगळं काही इम्युनिटीची रिॲक्शन, इम्युन इम्युन रिॲक्ट करते. आपल्याला डास चावू किंवा काही म्हणजे डास चावू, साप चावू, मच्छर चावू, जे काय असेल ते त्याला इम्युनिटी रिॲक्शन देते.
हम्म.
आता डास चावला छोटासा फोड येतो, मधमाशी चावली थोडं मोठा फोड येतो, आणखी गांधीन माशी चावली पूर्ण सुचतं ते.
बरोबर. मोठा आहे.
म्हणजे रिॲक्शन काय ना त्या विषयाप्रती वेगळे आहे इम्युनिटीचं. इम्युनिटी दोन तीन ठिकाणी तीन लेवलवरती ऍक्ट करते, माइंड, पॅथॉलॉजिकल आणि फिजिकल. म्हणजे फिजिकल असं फिजिकल जे दिसतं आपल्याला रॅश. माइंडवरती जे आहे ना, माइंडवरती स्टडी करत नाही कोणी. आता आयुर्वेदाचा पण मेन बेस जो होतो माइंडच आहे.
माइंडच आहे, माइंडच आहे.
मनोवह स्रोतस
हा, आणि होमिओपॅथीचं पण माइंडच आहे. माइंडवरती कोणीच अभ्यास करत नाही. आता आपण ह्या सीएची केस घेतली ना, ह्या सीएच्या केसमध्ये काय नाही सर, डॉमिनेशन आहे तिला फ्रॉम म्हणजे फर्स्ट डे ऑफ मॅरेज नाही का, फर्स्ट डे ऑफ मॅरेज त्या दिवसापासून तिला डॉमिनेशन आहे की ते आज तर आहेत डॉमिनेशन तिला.
हम्म. हम्म.
एवढं डॉमिनेशन की त्याची वाच्यता कुठंच करते नाही. आता त्याला ते सरांनी डिस्कशन मध्ये आम्ही करत होतो ना, तर ख ख वैकुण्य म्हणून सांगितलं, ते पटलं म्हणजे नाही का, निर्दृत झाला ते.
खवैगुण्य म्हणजे
बरोबर,
हम्म.
म्हणजे मांस
रिलेशन बरोबर परफेक्ट झालं.
किती?
म्हणजे आज संप्राप्ती अशी झाली की त्यांचा मुलाचा ऍक्सिडेंट झाला, बरोबर आहे.
हा.
हम्म.
आता यांचं म्हणणं कसं होतं की मुलाचा ऍक्सिडेंट झाला, मूल गर्भातून आलंय, युटेरस मधून आलंय, म्हणून युटेराइन ब्लिडिंग जास्त झाली. पण माझा मी काय विचार केला की जर त्याचा ऍक्सिडेंट झाला तर मनो व श्रुतदृष्टी झाली, म्हणजे मनोआघात झाला, त्याच्यातनं तुमचा अग्निदुष्ट झाला, अग्निदुष्ट होऊन रसदुष्ट झाला, म्हणून ते हायपो थायरॉइडिझम तयार झालं,
थायरॉइड
बरोबर.
हा.
बरोबर आहे. आणि मग हायपोथायरॉइडिझम वरून मग ते सर्व पिट्युटरी ऍक्सेस सर्व डिस्टर्ब झाला, म्हणून ते युटेरस मध्ये आलं.
हम्म.
म्हणजे जसं चरक सांगतो की रसाचा उपधातू रज आणि सुश्रुत सांगतो रक्ताचा, म्हणजे ते युटेरस मध्ये आलं म्हणून ते युटेराइन ब्लिडिंग जास्त झालं, बरोबर आहे.
बरोबर. हम्म.
मग त्याच्यात ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेऊन त्याने ते बंद करून दिलं, पण हायपोथॅलॅमसची हायपोथायरॉइडिझमची गोळी चालूच आहे.
राहिलं तसंच. हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुम्ही एक सबस्टन्स फक्त देताय, त्याच्यामुळे ते थोडस दबलेलं
कंट्रोल
सप्रेशन.
आहे, सप्रेस झालेलं आहे.
राहतं, सप्रेस होते, सप्रेस होते आणि काय.
हा, मग तिसरा धातू विकृत झाला तो मांस.
हम्म.
मग मांस खवय हे जीभेवरच का गेलं, तर जीभ हे मांसाचा अवयव आहे, बरोबर आहे. आणि ती मिश्री लावायची म्हणजे ऑलरेडी तिथं खवैगुण्य आहेच. मग सीए हा टंगचाच होण्याचं कारण असं होतं की मांसदृष्टी होऊन ते खवैगुण्यामुळे ते टंगचा सीए झाला. सपोज जर ती मिश्री नसती लावत तर तिला युटेराइन फायब्रॉइड झाला असता,
झालं असतं.
बरोबर आहे ना.
परफेक्ट.
म्हणजे ऑन the other hand की ते खवैगुण्य तिथे जास्त होतं म्हणून तिथं लँड अप झालं, रादर दॅन युटेराइन फायब्रॉइड किंवा युटेराइन सीए.
हा, आमच्या आमच्या ह्याच्यात काय खवैगुण्य जो होता ना, खवैगुण्य तिथं होता म्हणून इम्युनिटीने तिथं रिएक्शन दाखवली.
हम्म. हा.
ऑलरेडी तिथून इम्युनिटीला जी एनर्जी आहे ना ही, तिचा जो डॉमिनेशन होता तिच्यावरती, तो अँगर जो होता
हा.
हम्म.
हम्म.
की एक्सप्रेस कुठं करू, अँगर ही पण एक एनर्जी आहे जी तिच्यामध्ये कंटिन्यू कंटिन्यू
हम्म. हम्म.
सप्रेस अँगर.
हा.
कंटिन्यू उत्पन्न होते, जनरेट होत होती ती एनर्जी.
हम्म.
पण कोणतीही एनर्जी जर तिथं ती प्रोड्यूस झाली, म्हणजे ती जन्माला आली, तर तिचं मग काहीतरी कायनेटिक एनर्जी म्हणा कंटिन्यू चालायला लागते किंवा मग पोटेन्शियल एनर्जी मध्ये कन्वर्ट होते, ठीक आहे नाही.
बरं. हम्म. हम्म.
आता हिचं काय झालं, एनर्जी बाहेर पडायला कुठून पडून पडली ती खवैगुण्य ज्याला म्हणतो आपण नाही का, जिभे, तिथून एनर्जी बाहेर पडली.
जीभ. हम्म.
पण तिथं काय केलं त्यानं डॅमेज केलं, तिनं सीए तयार केला.
हम्म.
आणि मुलगा होता युट्रेस, तिनं
येस.
हम्म.
हम्म.
फायब्रॉइड, मग तिथं ब्लिडिंग चालू, ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशन तिचं आणि त्याचं रिलेशन ब्लड रिलेशन नाही का, ब्लिडिंग झालं,
हम्म.
हम्म.
तिथं ब्लिडिंग झालं, हेवी ब्लिडिंग झाली तिला.
Heavy bleeding झालं.
हम्म.
तर डॉमिनेशन हे तिचं होमिओपॅथीमध्ये आम्ही घेतलेलं एक रुब्रिक असतं नाही का, एलिमेंट्स फ्रॉम डॉमिनेशन.
हा.
बरोबर.
आता डॉमिनेशन नुसतं दोन तीन बऱ्याच साऱ्या रेमेडी की नुसतं डॉमिनेशन होतं, पण मग काही रेमेडी कशा आहे डॉमिनेशनच्या की ज्या सहनच करता जात नाही.
हम्म.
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 खूप सहन करतात, करत राहतात, करत. मी तुम्हाला नाही का ते माग ब्लॉकेजवाली केस सांगितली सर, ती पण डॉमिनेशनचीच होती, पण ती सहन करणारी होती, म्हणजे ती डिफाईन कुठंच होणार नव्हती, ही डिफाईन होते.
बरोबर. हम्म. हम्म. डिफाईन होतं. बरोबर.
आता एवढा सगळा अत्याचार होता याच्यावर, पण तरी मी काल बोलता बोलता ती अचूकपणे काय बोलली?
हम्म.
नाही ग्रंथात लिहिलेलं. ओके, एक साधं छोटंसं एक्झाम्पल.
हम्म. बरोबर.
म्हणून जे जे वनस्पती आहेत ना, जे खरी काम करतात ते सर नाही लिहिलेलं आहे.
हम्म.
आता तुम्हाला मी लिव्हरचं दिलंय, ते तुम्हाला झाड दाखवतो आणि ओळखायचं आणि कुठल्या ग्रंथात लिहिलंय तर सांगायचं.
बरोबर. हम्म.
लिव्हर सिरोसिस क्लिअर करतो सिंगल ड्रग वरती.
मी सरांनी मला मला दिले सरांनी, सर म्हणजे तुम्ही याचे लिव्हर प्युरिफिकेशन म्हणून घ्या. गेले आठ दहा दिवस घेतो सर, मला एकदम हलकं वाटतं, एकदम फ्री
एकदम खूप छान आहे.
ओके.
आणि माइंड एकदम क्लीन, शार्प, माइंडचा शार्पनेस वाढला, बॉडी हलकी वाटते.
हा हा
सिंगल ड्रग सरांनी दिले.
सिंगल ड्रग चांगली ऍक्शन करते आणि मल्टिपल ड्रग दिले ना कॉम्प्लेक्स ऍक्शन होते.
हा नाही, कसं आहे माहिती आहे काय, लोकांच्या ते डोक्यात आलंय की किती आहे, चौदा आयटम आहे.
बरोबर.
अरे ते चौदा आयटमची गरज नाही. आम्ही पण आमच्या प्रॉडक्टमध्ये खूप लिहिलेलं आहे, पण लिहिलेलं घातलेलंच नाहीये.
बरोबर. अगदी अगदी अगदी.
प्रॅक्टिकली सांगतो, जे मला माहित आहे हे घातलं की होणार तेवढंच घातलेलं आहे.
बरोबर.
पण लोकांच्या समाधानासाठी इव्हन प्रॅक्टिशनर पण काय म्हणणार, अरे हे हे काय ह्याच्याने काय होणार आहे.
आणि ते पेशंटच्या पुढंच.
स्पर्म काउंट वाढवण्यासाठी माझ्याकडे प्रॉडक्ट अप्रूव्ड आहे. एका गायनोकोलॉजिस्टकडे शहा म्हणून कराडला, त्याला मी ट्रायलला दिलं. त्याचा मावस भाऊ एम डी आयुर्वेद आहे पुण्यामध्ये, आणि त्याला सगळे मी लिस्ट दिली काय काय घातले त्याच्यात.
हम्म. हम्म.
जे मी मेन घातले ते लिहिलंच नव्हतं, जे नॉर्मली स्पर्म काउंट वाढवण्यासाठी ग्रंथामध्ये लिहिलं ते सगळं लिहिलेलं आहे त्याच्यात.
हम्म.
तो त्याला सांगतोय हे तुम्ही पण बनवू शकतात, काही नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणाले हे सगळं सगळेच लोक वापरतात, त्याचं काही होणार नाही. आणि हा I U F करणारा सेवन मिलियन मध्ये त्याने I U F success केली.
हम्म.
हा I U F success केली त्याने, ती ट्रायल म्हणून घेतली एकदा. मग मला बोलवलं, मला म्हणाला माझा भाऊ सांगतो हे सगळं काहीच नाही. म्हणून म्हटलं हे काम करा ना सर, त्यांना सांगा तुम्हाला तो बनवून द्या म्हणते. हे सगळं म्हटलं मिळते दुकानामध्ये, जसं माझी ट्रायल घेतली त्याची घ्या म्हटलं, मग बोला म्हटलं माझ्याशी.
हम्म. हम्म. बरोबर.
हा म्हणून का असं का म्हणताय?
हम्म.
म्हटलं तुम्हाला तुम्ही सांगा, म्हटलं मी तुम्हाला असा फॉर्म्युला काढून देणार. म्हटलं तुमचा आयबुप्रोफेन आहे त्याचा फॉर्म्युला तुम्हाला दिलाय का म्हटलं, नाहीतर म्हटलं अख्खी जगच बनवलं असतं.
हम्म. बरोबर.
का म्हणतात म्हटलं की तो माझा आपलं रिसर्च प्रोडक्ट आहे म्हणून.
हम्म.
हा त्याने म्हटलं फक्त आयबुप्रोफेन नाव दिलंय, काय काय केमिकल घालून बनवलं ते दिलं नाही.
पेटंटेड प्रोडक्ट आहे.
हा तसं म्हटलं मी जर सगळंच म्हटलं तिथे लिहून दिलं तर म्हटलं आणि दहा दिवसात म्हटलं सगळे इंडियाभर म्हटलं तर माझ्यापेक्षा पैसेवाले पण आहेत आणि मोठे म्हटलं फायनान्शियली स्ट्रॉंग आहे, जे म्हटलं झटक्यात आम्हाला कोपऱ्यात टाकून टाकेल.
हम्म. बरोबर.
बरोबर.
तेच आयुर्वेदाचा जो गैरसमज.
हो, स्लब निघ निघतोय ना सर स्लब. गंडूष नाही, खूप धावन आणि गंडूष. ऍक्च्युली डायबेटिक फूड मध्ये काय करतो आपण, धावन करतो ना, तर याच्यात आपण गंड काय धावन तर करू शकत नाही, आपण गंडूष करू शकतो, पण फोर आवरली करतोय,
हम्म. नाही करू शकत. हम्म.
म्हणजे आपण टायमिंग वाढवला आणि कॉन्सन्ट्रेशन वाढवलं, म्हणजे आपण फिफ्टी पर्सेंट आपण त्याला कॉन्सन्ट्रेट केलं असं, म्हणजे चार ग्लास चार कपचं दोन कप करायचं आणि मग ते तोंडात धरायचं.
बरोबर. ओके. दोन करा. हम्म.
मग आता त्याच्यात ना आता एक अमृत आणि आमलिकीचा सोरस आणलाय मी, तो सोरस चालू करायचा, त्याच्यात चार चमचे मध टाकायचं, मॉर्निंगला सकाळी उपाशी पोटी, रात्री झोपताना घ्यायचं.
हम्म.
म्हणजे रसायन काम एक साईडला होईल, वात रक्त वात आणि रक्त बी दोन्ही पण नॉर्मलाइज होतील.
हम्म.
आणि मग रस रक्त रसपाचक चालू आहे आता सात दिवस, नंतर रक्तपाचक, नंतर मांसपाचक, सात सात दिवसाच्या गॅपने चेंज करायचं असं.
हम्म. करा. जर कंट्रोलमध्ये नाही आलं वुंड तरी पाच सहा दिवसांनी सांगा.
चालेल ना. त्याच्यात तुम्ही सांगा काही ऍड करायचं आहे का?
एकच नाही, एकच इंग्रेडियंट आहे, तो बॉईल करायचा आणि रात्री गागल करायला लावायचा.
हा
सगळं जेवण बिवण झाल्यानंतर रात्रभर तो स्वाद राहू दे.
मग चालू करा ना आता, काही इश्यू नाही.
चांगला इफेक्ट करूया.
हो.
ठीक, मी दोन दिवसांनी पाठवतो तुम्ही तुमच्या तऱ्हेने जाऊ दे, काही इश्यू
हा, नंतर चालू करू.
नाही नाही तुम्हाला म्हणजे कोणता म्हणजे काय त्याच्यात व्रणरोपण होईल का?
नाही. हा, ओपन
मग ठीक आहे ना, मग व्रणरोपण तर तुम्हाला हा
ते आहे ते चालूच ठेवा, प्लस फक्त रात्रीचं ते न देता हे घ्या, देऊ दे बस, काही फरक पडत नाही.
चालेल ना, काही इश्यू नाही. आपण त्याच्यात एक फक्त ऍड करणार आहे एवढंच आहे, दुसरं काही नाही.
एक ऍड करूया. ओके.
म्हणजे आपल्याला वुंड प्रॉपर एक पंधरा दिवसात हील व्हायला पाहिजे असं आपलं टार्गेट आहे.
हम्म हम्म
आणि एकवीस दिवसापर्यंत आपण रस रक्त मांस क्लिअर करून, म्हणजे धातुअग्नी क्लिअर करून आणि मग त्याचं प्रॉपर रसायन नंतर स्टार्ट करायचं, म्हणजे अमृत आमलकी.
बरोबर. सेल्सची आता सी ए मध्ये सेल्सची ग्रोथ असते, ती कंट्रोल करण्यासाठी काय करता?
पित्ताचं पचन करावं लागेल ना आपल्याला, पित्त तर कमी करावं लागेल ना.
त्याच्याने स्पीड कंट्रोल होणार.
अजून तर आता आपण दुष् आता सर जे देत आहेत ना त्याच्याने स्पीड तर कंट्रोल राहील तो, म्हणजे जो माइंड ब्लॉक आहे तो निघून जाईल, म्हणजे जो मनाचं वैगुण्य ते क्लिअर होईल, म्हणजे ते रसावर काम करणार नाही, म्हणजे रसाचं जे परिवहन आहे ते प्रॉपर होणार, म्हणजे जे डिवायडेशन आहे ते होणार नाही, म्हणजे जी ग्रोथ आहे ते आटोक्यात येईल ना.
हम्म. हा. हम्म. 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 ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे माइंडचा मनाचा रसाचा संबंध आहेच ना, आणि पित्ताचा आणि
हम्म. आहेच. तो तर सगळ्याच गोष्टीत आहे.
हा.
Mind is mind.
पित्ताचा आणि मनाचा संबंध आहे, बरोबर आहे का नाही? पित्त व स्रोतस आणि मनो व स्रोतस हे तर कोरिलेट करतात ना. मग रसायन
आम्ही आम्ही माइंडला कसं खेळतो समजा, त्याला एवढा काउन्सिलिंग करतो, एवढा काउन्सिलिंग करतो, तुझ्यासारखा पॉवरफुल कोणच नाही.
हा हा
कुठे टाटात गेला होतास, किती पेशंट होते?
अच्छा. हा हा.
हजार बाराशे होते. त्याच्यात तू कसं दिसत होतास? तुझ्यापेक्षा वर्स्ट होते, वर्स्ट होते, जगतात ना.
हम्म.
तू इझिली बाहेर पडू शकतो याच्यात. पूर्ण तयारी कर मनाची, मी याच्यातनं बाहेर पडणार.
एकच
बरं, स्ट्रॉंग will power वाढवायचं.
पूर्ण पूर्ण त्याला घरी जाताना असं वाटायला पाहिजे की मी कॅन्सरवाला नाहीच आहे.
बरोबर.
येताना चालत फिरत फिरत खुश होऊन येतो.
बरोबर.
<laughs> माइंड सेट केल्याशिवाय काहीच होत नाही. Mind is very important.
बरोबर. आणि तसंच आपण जसं आता आपल्या त्रिवेणी प्रोग्राममध्ये आता आयुर्वेदाचं डिस्कशन केलं की सुजित सर आणि मनोज सरांनी, तर आता आपण माइंड will power हे मोटिवेशन समजा आपण झालं, पण जे आपला सगळ्यांचा जो माझा पण गैरसमज होता की होमिओपॅथी म्हणजे काय, होमिओपॅथी म्हणजे फक्त साबुदाण्याच्या गोळ्या, असा माझा गैरसमज होता. जोपर्यंत मी सातारकर सरांबरोबर गेले वर्षभर आम्ही त्याच्यावरती काम करतोय, डिस्कशन करतोय, मला असं वाटतं जरा सर सरांकडून आपण समजून घेऊया की ते मोटिवेशन अधिक वेगळी गोष्ट, परंतु माइंडवरती कसं काम करतात जेणेकरून माइंडचे ब्लॉकेजेस काढून ते पेशंटला, जसं आता आपण कॅन्सर पेशंटची केस डिस्कस करतोय, तर ते कसा रिलीफ देतात जरा सरांकडून आपण समजून घेऊया.
बरोबर. बरोबर.
काय होतं ना सर, सगळं काही इम्युनिटीची रिॲक्शन, इम्युन इम्युन रिॲक्ट करते. आपल्याला डास चावू किंवा काही म्हणजे डास चावू, साप चावू, मच्छर चावू, जे काय असेल ते त्याला इम्युनिटी रिॲक्शन देते. आता डास चावला छोटासा फोड येतो, मधमाशी चावली थोडं मोठं फोड येतो, आणखी गांधीन माशी चावली पूर्ण सुचतं ते.
बरोबर. मोठा आहे.
म्हणजे रिॲक्शन काय ना त्या विषयाप्रती वेगळे आहे इम्युनिटीचं. इम्युनिटी दोन तीन ठिकाणी तीन लेवलवरती ऍक्ट करते, माइंड, पॅथॉलॉजिकल आणि फिजिकल. म्हणजे फिजिकल असं फिजिकल जे दिसतं आपल्याला रॅश. माइंडवरती जे आहे ना, माइंडवरती स्टडी करत नाही कोणी. आता आयुर्वेदाचा पण मेन बेस जो होतो माइंडच आहे.
माइंडच आहे, माइंडच आहे.
हा, आणि होमिओपॅथीचं पण माइंडच आहे. माइंडवरती कोणीच अभ्यास करत नाही. आता आपण ह्या सीएची केस घेतली ना, ह्या सीएच्या केसमध्ये काय नाही सर, डॉमिनेशन आहे तिला फ्रॉम म्हणजे फर्स्ट डे ऑफ मॅरेज नाही का, फर्स्ट डे ऑफ मॅरेज त्या दिवसापासून तिला डॉमिनेशन आहे की ते आज तर आहे डॉमिनेशन तिला.
हम्म.
एवढं डॉमिनेशन की त्याची वाच्यता कुठंच करते नाही. आता त्याला ते सरांनी डिस्कशन मध्ये आम्ही करत होतो ना, तर ख ख वैकुण्य म्हणून सांगितलं, ते पटलं म्हणजे नाही का, निर्दृत झालं ते.
खवैगुण्य म्हणजे म्हणजे मांस
बरोबर, कोरिलेशन बरोबर परफेक्ट झालं.
किती
म्हणजे आज संप्राप्ती अशी झाली की त्यांचा मुलाचा ऍक्सिडेंट झाला, बरोबर आहे.
हा
आता यांचं म्हणणं कसं होतं की मुलाचा ऍक्सिडेंट झाला, मूल गर्भातून आलंय, युटेरस मधून आलंय, म्हणून युटेराइन ब्लिडिंग जास्त झाली. पण माझा मी काय विचार केला की जर त्याचा ऍक्सिडेंट झाला तर मनो व श्रुतदृष्टी झाली, म्हणजे मनो आघात झाला, त्याच्यातनं तुमचा अग्निदुष्ट झाला, अग्निदुष्ट होऊन रसदुष्ट झाला, म्हणून ते हायपो थायरॉइडिझम तयार झालं,
बरोबर.
बरोबर.
हा
बरोबर आहे. आणि मग हायपोथायरॉइडिझम वरून मग ते सर्व पिट्युटरी ऍक्सेस सर्व डिस्टर्ब झाला, म्हणून ते युटेरस मध्ये आलं. म्हणजे जसं चरक सांगतो की रसाचा उपधातू रज आणि सुश्रुत सांगतो रक्ताचा, म्हणजे ते युटेरस मध्ये आलं म्हणून ते युटेराइन ब्लिडिंग जास्त झालं.
बरोबर.
बरोबर आहे. मग त्याच्यात ॲलोपॅथी हा ट्रीटमेंट घेऊन त्याने ते बंद करून दिलं, पण हायपोथॅलॅमसची हायपोथायरॉइडिझमची गोळी चालूच आहे.
राहिलं तसंच.
म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुम्ही एक सबस्टन्स फक्त देताय, त्याच्यामुळे ते थोडस दबलेलं आहे,
सप्रेशन.
कंट्रोल राहतं, सप्रेस होते, सप्रेस होते आणि काय
सप्रेस झालेलं आहे. हा, मग तिसरा धातू विकृत झाला तो मांस. मग मांस खवय हे जीभेवरच काय गेलं तर जीभ हे मांसाचा अवयव आहे, बरोबर आहे. आणि ती मिश्री लावायची म्हणजे ऑलरेडी तिथं खवैगुण्य आहेच. मग सीए हा टंगचाच होण्याचं कारण असं होतं की मांसदृष्टी होऊन ते खवैगुण्यामुळे ते टंगचा सीए झाला. सपोज जर ती मिश्री नसती लावत तर तिला युटेराइन फायब्रॉइड झाला असता,
झालं असतं.
हम्म.
बरोबर आहे ना.
परफेक्ट.
म्हणजे ऑन the other hand की ते खवैगुण्य तिथे जास्त होतं म्हणून तिथं लँडअप झालं रादर दॅन युटेराइन फायब्रॉइड किंवा युटेराइन सीए.
हा, आमच्या आमच्या याच्यात काय खवैगुण्य जो होता ना, खवैगुण्य तिथं होता म्हणून इम्युनिटीने तिथं रिएक्शन दाखवली.
हम्म. हा.
हम्म.
ऑलरेडी तिथून इम्युनिटीला जी एनर्जी आहे ना ही, तिचा जो डॉमिनेशन होता तिच्यावरती, तो अँगर जो होता
हा.
हम्म.
हम्म.
की एक्सप्रेस कुठं करू, अँगर ही पण एक एनर्जी आहे जी तिच्यामध्ये कंटिन्यू कंटिन्यू
हम्म. हम्म.
सप्रेस अँगर.
हा.
कंटिन्यू उत्पन्न होते, जनरेट होत होती ती एनर्जी.
हम्म.
पण कोणतीही एनर्जी जर तिथं ती प्रोड्यूस झाली, म्हणजे ती जन्माला आली, तर तिचं मग काहीतरी कायनेटिक एनर्जी म्हणा, कंटिन्यू चालायला लागते, किंवा मग पोटेन्शियल एनर्जी मध्ये कन्वर्ट होते, ठीक आहे नाही.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
आता हिचं काय झालं, एनर्जी बाहेर पडायला कुठून पडून पडली ती, खवैगुण्य ज्याला म्हणतो आपण नाही का, जिभे, तिथून एनर्जी बाहेर पडली.
जीभ. हम्म.
पण तिथं काय केलं त्यानं डॅमेज केलं, तिनं सी ए तयार केला.
हम्म.
आणि मुलगा होता युटरस, तिनं
यस.
हम्म.
हम्म.
फायब्रॉइड, मग तिथं ब्लिडिंग चालू, ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशन तिचं आणि त्याचं रिलेशन, ब्लड रिलेशन नाही का, ब्लिडिंग झालं,
हम्म.
हम्म.
तिथं ब्लिडिंग झालं, हेवी ब्लिडिंग झाली तिला.
हेवी ब्लिडिंग झालं.
हम्म.
तर डॉमिनेशन ही तिचं होमिओपॅथीमध्ये आम्ही घेतलेलं एक रुब्रिक असतं नाही का, Elements from domination.
हा.
बरोबर.
आता डॉमिनेशन नुसतं दोन तीन भर बऱ्याच साऱ्या रेमेडी की नुसतं डॉमिनेशन होतं, पण मग काही रेमेडी कशा आहे डॉमिनेशनच्या की ज्या सहनच करत राहतात,
हम्म.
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 खूप सहन करतात, करत राहतात, करत. मी तुम्हाला नाही का ते माग ब्लॉकेजवाली केस सांगितली सर, ती पण डॉमिनेशनचीच होती, पण ती सहन करणारी होती, म्हणजे ती डिफाईन कुठंच होणार नव्हती, ही डिफाईन होते.
बरोबर. हम्म. हम्म. डिफाईन होतं. बरोबर.
आता एवढा सगळा अत्याचार होता याच्यावर, पण तरी मी काल बोलता बोलता ती अचूकपणे काय बोलली,
हम्म.